नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Infinity Engineering Academy च्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण म्हणजेच MJP याच्यामध्ये जाहिरात आलेली आहे. सिव्हिल मेकॅनिकलच्या विद्यार्थ्यांसाठी ही एक सुवर्ण संधी आहे. नेमक्या किती जागा आहेत मेकॅनिकलला, त्याच्यानंतर कुठल्या महत्त्वाच्या तारखा आहे फॉर्म भरण्यासाठीच्या, एज्युकेशनल क्रायटेरिया काय लागणार आहे, हे सगळं आपण या सेशनमध्ये बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो, कनिष्ठ अभियंता म्हणजे ज्युनियर इंजिनियर या पदासाठी मेकॅनिकल इंजिनिअरिंगसाठीच्या विद्यार्थ्यांना खूप सुवर्ण संधी आलेली आहे. एकूण 16 जागा आहेत महाराष्ट्र जीवन प्राधिकरण या विभागामध्ये. आता सगळ्यात महत्त्वाचं की आत्ता आगामी काळामध्ये मेकॅनिकलसाठीच्या वॅकन्सी तशा कमी होत्या, ज्या झालेल्या आहे काळ त्याच्यामध्ये, तर नक्कीच विद्यार्थी मित्रांनो या छोट्या छोट्या जागाच आपल्यासाठी महत्त्वाच्या ठरणार आहे आपल्याला पोस्ट मिळवायला. एकूण किती पदं आहेत ते तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे, एकूण 16 पदं आहेत. पात्रता काय आहे, महत्त्वाच्या तारखा काय आहेत, पगार सगळ्यात महत्त्वाचं तो किती असणार आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त फॉर्म फिलिंगसाठी अजून ॲडिशनल काय इन्फॉर्मेशन लागणार आहे. आपल्याला माहिती आहे महाराष्ट्र जलजीवन प्राधिकरण किंवा महाराष्ट्र जीवन प्राधिकरण याच्यामध्ये मागच्या काही दिवसापासून ॲडव्हर्टाइजमेंटची सगळे जे गोष्टी आहेत प्रोसेस सुरू होती आणि एक 50% जाहिरातीमध्ये त्यांनी जागा वॅकन्सी क्रिएट केलेल्या आहेत आणि इथे कनिष्ठ अभियंता मेकॅनिकल या पदासाठी 16 जागा निघालेल्या आहेत. ओके, आजच्याच तारखेचं हे नोटिफिकेशन आहे बघा, जाहिरात आहे आणि जी माहिती आहे तुम्हाला ती www.mjpmaharashtra.gov.in या वेबसाईटवरती सुद्धा तुम्हाला डिटेल मिळणार आहे. ओके, चला सुरुवात करूया सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टीपासून, ते म्हणजे कधीपासून फॉर्म भरता येणार आहे. तर फॉर्म भरण्याची जी तारीख आहे 20 तारखेपासून फॉर्म भरता येणार आहे, 20 नोव्हेंबरपासून. ओके, म्हणजे अजून वेळ आहे त्या गोष्टीला. आणि 19 तारखेपर्यंत म्हणजेच एक महिना जवळपास आपल्याला मिळणार आहे फॉर्म भरायला. ओके, तर 19 डिसेंबरपर्यंत रात्री आपल्याला माहिती आहे की रात्री 11 वाजून 59 मिनिटांनी ते बंद होतं, तर एक साधारणतः एक महिन्याचा कालावधी आपल्याला मिळणार आहे. या कालावधीमध्येच आपल्याला ऑनलाईन फॉर्मही भरायचा आहे, त्याची जी काही फी आहे ऑनलाईन पद्धतीने ती पण त्याच्यामध्ये भरायची आहे, त्याच्यामध्ये कुठलेही चूक होता कामा नये. आणि तुम्हाला ऑनलाईन प्रवेशपत्र जे आहे एक साधारणतः एक्झामच्या 7 दिवसा अगोदर नेहमीप्रमाणे उपलब्ध होणार आहे. परत एकदा सांगतो की ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरता त्याची जी प्रिंट आउट आहे, तुम्ही फॉर्म भरण्याची रिसिप्ट ज्याला म्हणतो आपण, आणि तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म हा महत्त्वाचा आहे, ती डाउनलोड करायची, सेव्ह करायची, 4-5 ठिकाणी ठेवायची आणि प्रिंटआउटसुद्धा काढायची. ओके, तर तुम्हाला जे काही हॉल तिकीट आहे एक्झामची डेट आहे, वेळ आहे आणि तुमचं एक्झाम सेंटर आहे. एक साधारणतः 7 दिवसा अगोदर परीक्षेच्या मी आता जसं सांगितलं की www.mjpmaharashtra.gov.in या वेबसाईटवरती मिळणार आहे. येते लक्षात? तिथे तुम्हाला हे डॉक्युमेंट्स उपलब्ध होतील. अजून वेळ आहे 20 तारखेपर्यंत आणि तिथून एक महिना आपल्याला फॉर्म भरायला मिळणार आहे. आता ज्युनियर इंजिनियर म्हणजेच कनिष्ठ अभियंता हे जे पद आहे हे मेकॅनिकल संबंधित आपण बोलतोय. ग्रुप बीचं पद आहे हे. ओके, आणि किती जागा आहेत? 16 जागा आहेत. आता 16 जागापैकी जर बघितले आपण, अनुसूचित जाती म्हणजेच SC एक जागा आहे, जमाती ST 2 जागा आहे, VJ विमुक्त जाती एक जागा आहे, NTB ला जागा नाही, NTD ला जागा नाही, म्हणजे भटक्या जमाती ब आणि ड याला जागा नाही, पण VJ ला एक जागा आणि तुम्ही स्पेसिफिकली ज्याला म्हणतो आपण NTC तर याला एक जागा आहे. त्यानंतर विशेष मागासवर्ग आपल्याला माहिती आहे, प्रवर्ग म्हणजेच SBC याला ही जागा नाही. OBC इतर मागासवर्गीय याला 3 जागा आहेत. सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्ग आपल्याला माहिती आहे SEBC याला 2 जागा आहेत. आर्थिक दुर्बल घटक इकॉनॉमिकली वीकर सेक्शन 2 जागा आहे. अराखीव म्हणजेच आपल्या ओपन याला 4 जागा, अशा मिळून 16 जागा. बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांच्या मनामध्ये प्रश्न असतो की सर काय हे 2-4 2-4 जागा, पण विद्यार्थी मित्रांनो आपल्याला सिलेक्शन घ्यायचं आहे, कॉम्पिटिशन असणारच आहे, याच्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. आपण मेकॅनिकलचे विद्यार्थी आहोत. ओके, तर लक्षात घ्या त्या पद्धतीने या जागा आहेत. याच्यामध्ये समांतर आरक्षणामध्येही तुम्ही बघू शकता की काही कॅटेगरीसाठी महिलांना राखीव जागा आहेत. फॉर एक्झाम्पल ST असेल, OBC असेल, SEBC असेल, EWS असेल, ओपन असेल, तर महिलांना जागा आहेत, पण कुठल्याही स्पोर्ट कॅटेगरीला जागा नाही आणि दिव्यांगाची एक जागा मात्र त्याच्यामध्ये आहे. ओके, आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पगार पाणी. तर पेमेंट स्केल जर बघायचं झालं तर वेतन श्रेणी S14 38,600 ते 1,22,800. S14 आपल्याला माहिती आहे पे स्केल 38,600 सुरुवात असते बेसिकची आणि 1,22,800. ओके, तर ही गोष्ट आहे. त्यानंतर एज्युकेशनल क्रायटेरिया त्यांनी ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये जे स्पष्ट शब्द दिलेले आहेत पात्रतेसाठी, शैक्षणिक पात्रतेसाठी, ते लक्षात घ्या. ज्यांनी शासनाच्या महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळ म्हणजेच याला आपण MSBTE म्हणतो, Maharashtra State Board of Technical Education, या मंडळाकडनं प्रदान करण्यात आलेल्या मेकॅनिकल इंजिनिअरिंग किंवा ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग किंवा प्रॉडक्शन इंजिनिअरिंग किंवा प्रॉडक्शन टेक्नॉलॉजी याच्यामधला 3 वर्षाचा 3 इयर्स डिप्लोमा त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे. 3 वर्ष, किमान 3 वर्ष कालावधीची पदविका म्हणजेच डिप्लोमा धारण केलेला असला पाहिजे. तर डिप्लोमा मेकॅनिकल इथे एलिजिबल आहे. मेकॅनिकलच्या व्यतिरिक्त ऑटोमोबाईल असेल, प्रॉडक्शन इंजिनिअरिंग असेल किंवा प्रॉडक्शन टेक्नॉलॉजी, हे विद्यार्थी इथे फॉर्म भरू शकतात. आता बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांच्या मनामध्ये हाही प्रश्न येऊ शकतो की सर, याच्यामध्ये बेसिकली जे डिप्लोमा म्हटलेला आहे त्यांनी, तर डिप्लोमा त्यांनी 3 वर्षाचा म्हटलेला आहे कालावधीचा, तर 12वी प्लस डिप्लोमा 2 वर्षाचा जो असतो तो चालत नाही का? तर MSBTकडनं आपल्याला जो डिप्लोमा सर्टिफिकेट असतो तो कालावधी 3 वर्षाचाच असतो. आपण त्याच्यापैकी एक वर्ष जे आहे, समजा 11वी 12वीमध्ये आपण ते कव्हर केलेलं असतं. तर लक्षात घ्या, ही सुद्धा गोष्ट महत्त्वाची आहे. एज क्रायटेरिया लक्षात घ्या, मिनिमम जर खुला वर्ग असेल, ओपन असेल तर 38 वर्ष आहे आणि जर तुम्ही मागासवर्गीय असाल किंवा EWS असाल किंवा ऑर्फन असाल तर 5 वर्षाचं रिलॅक्सेशन मिळतं, म्हणजे 43 वर्ष. त्याच्यानंतर स्पोर्ट्समध्ये तर जागा नाहीच आहे तुमची, पण जर EWSमध्ये तुम्ही मागासवर्गीयामध्ये असेल स्पेसिफिकली तर मी तुम्हाला सांगितलं 43 वर्षाचं सिलेक्शन त्याच्यामध्ये एज क्रायटेरिया दिलेला आहे. नेहमीप्रमाणे फी विद्यार्थी मित्रांनो 1000 रुपये आहे ओपन कॅटेगरीसाठी आणि जे EWS, OBC वगैरे विद्यार्थी कॅटेगरीचे आहेत त्यांच्यासाठी 900 रुपीज आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला जे काही बँकेत चार्जेस वगैरे हे जे आहेत हे लागतात. पण तुम्ही माजी सैनिक असाल की दिव्यांग असाल तर त्याला कुठलीही फी नाही. ओके, चांगली गोष्ट आहे ही सुद्धा. ओके, नॉन रिफंडेबल आहे फी. आणि स्पेसिफिकली याच्यामध्ये MJPच्या ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये वेगवेगळी पदं आलेली आहेत, म्हणजे लिपिक असेल किंवा नॉन टेक्निकल काही पदं आहे आणि तुम्ही जर तुमचा डिप्लोमा झालेला असेल किंवा काही जणांची डिप्लोमा प्लस डिग्री झाली असेल तर ते डिग्रीच्या भरोशावरती बाकीच्या ठिकाणी पात्र आहेत. मग अशा वेळेस तुम्हाला जर तिकडेही फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही भरू शकता, एकापेक्षा अधिक पदाकरता अर्ज करू शकता. पण जर करावायचं असेल तर तुम्हाला प्रत्येक पदासाठी सेपरेट फॉर्म भरावा लागेल. ओके, त्यानंतर एक हँड रिटन त्यांनी दिलेलं आहे. हे हँड रिटन डिक्लरेशन आपल्याला द्यायचं आहे. तुमच्या हस्ताक्षरात हे सगळं लिहून घ्यायचं. काय लिहायचं आहे की आय, तुमचं नाव, okay, hereby declare that all the information submitted by me in the application form is correct, true and valid. I will present the supporting documents and when it is required. Okay, as and when it is required. तर this is simple one. एका कागदावरती लिहायचं आणि ते अपलोड करायचं. विद्यार्थी मित्रांनो, मेकॅनिकलच्या विद्यार्थ्यांना नेहमीच कमी जागा येत असतात. मग सिव्हिलसाठीचा आपण जो व्हिडिओ घेतला, सेशन घेतलं गिरीश सरांचं लाईव्ह सेशन, त्यामध्ये एक विद्यार्थी होते. ओके, तर त्यांनी बिचाऱ्यांनी एकदम पोटतिडकीने म्हटलं की सर नेहमीच तुम्ही बाकीच्या सिव्हिलसाठी हे करता. ॲक्च्युली सुरुवात आपण सिव्हिलसाठीच केली होती, पण मेकॅनिकलचा व्हिडिओसुद्धा आपण केलेला आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, जे काही अपडेट येतात ते आपण तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो, त्याच्यामुळे मेकॅनिकलच्या विद्यार्थ्यांनी नाराज व्हायचे बिलकुलच कारण नाही, इलेक्ट्रिकलच्या तर नाहीच नाही. ओके, जे विद्यार्थी एक्झामसाठी तयारी करणार आहात, पात्र आहात, त्यांच्यासाठी मेकॅनिकलच्या फॉर्म्युला शीट्स आहेत, ह्या आपल्या वेबसाईटवरती अवेलेबल आहेत आणि ह्या आपल्या Infinity Academy च्या नाशिक आणि पुण्याच्या दोन्ही ऑफिसमध्ये सुद्धा उपलब्ध आहेत. ओके विद्यार्थी मित्रांनो, त्याच्याशिवाय एक फाउंडेशनची बॅच सुद्धा आहे आपली मेकॅनिकलसाठीची, ज्याच्यामध्ये सगळ्याच परीक्षांची तुमची तयारी होईल. आणि तुमच्या मनामध्ये जर काही प्रश्न असतील, काही शंका असतील, कुठल्या विषयावरती तुम्हाला व्हिडिओ हवे असतील तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की टाका. आणि दुसरी गोष्ट, 91588, सॉरी 58999422 हा गिरीश सरांचा व्हॉट्सअप नंबर आहे, याच्यावरती तुम्ही संपर्क करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, एक चांगली संधी मेकॅनिकलच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आलेली आहे, जरी त्या जागा 16 असल्या तरी, कनिष्ठ अभियंता. ओके, तर मेकॅनिकलच्या तुमच्या सगळ्या मित्रांना, जे सिव्हिलचे विद्यार्थी आहेत त्यांनी काय करायचं, हे जे व्हिडिओची लिंक आहे ती मेकॅनिकलच्या मित्रांना पाठवायची आहे. Thank you, thank you so much.